तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं ओपनचं चिंचाळे केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण आला आहे. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या गटात पळाला व बकासूरचा पायरा नक्की कोण होता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा होता घाणंदकरांचा बब्या. बकासूर आणि बब्या गट क्रमांक 12मध्ये पळाले व सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि बब्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.